नमस्कार, मी सविता, Savita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. खूप साधे, सोपे, झटपट बनवून तयार होणारे आणि जिभेवर ठेवताच विरघळतील असे हे लाडू बनवून तयार होतात. शिवाय हे लाडू पौष्टिकसुद्धा आहेत. चला तर तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर सारख्याच मापाच्या वाटीने एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि सारख्याच मापाच्या वाटीने गूळ किसून घेतलेला आहे. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने किंवा एकाच मापाच्या वाटीने मोजून घ्या, म्हणजे मग आपला पदार्थ एकदम परफेक्ट बनून तयार होईल. आता सगळ्यात आधी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई हलकीशी गरम झाले तर कढईमध्ये हे एक वाटी तीळ भाजून घेऊया. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आणि मंद आचेवर हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ एकसारखे उलथन्याने असे हलवून घ्यायचे, म्हणजे मग सगळीकडून ते व्यवस्थित भाजले जातात आणि खालून करपत देखील नाही. तर पहा, मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे हे तीळ मी छानपैकी भाजून घेतलेले आहेत आणि तीळ भाजलेल्याचा छान असा सुगंध पण येतोय. तर आता गॅस बंद करूया आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. तीळ कढईतून काढून घेतल्यानंतर कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे टाकूया आणि हे शेंगदाणे मध्यम आचेवर छान खमंग भाजून घेऊया. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा, म्हणजे मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित भाजले जातात. जर का मोठ्या आचेवर तुम्ही शेंगदाणे भाजलेत तर ते फक्त वरवर भाजले जातात आणि आतून मात्र कच्चे राहतात. त्यामुळे शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर पहा, इथे आपले शेंगदाणे पण छानपैकी भाजलेले आहेत. हे पहा, चटकन याची साल निघते, याचा अर्थ आतपर्यंत हे अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे सुद्धा एका प्लेटीमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. तर पहा, तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि शेंगदाण्याची जी वरची साल असते ती साल मी काढून टाकलेली आहे. आणि आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि आता हे शेंगदाणे मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेऊया.
तर पहा, हे शेंगदाणे मी छान असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे बारीक करून घेतलेले शेंगदाणे एका बाउलमध्ये काढूया. तर एक बाउल घेऊया आणि या बाउलमध्ये हे बारीक करून घेतलेले शेंगदाणे टाकूया. आणि आता पुन्हा या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी तीळ टाकूया आणि त्यानंतर हा एक वाटी गूळ टाकूया. आता हे सुद्धा मिक्सरमध्ये छानपैकी फिरून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर पहा, तीळ आणि गूळ सुद्धा व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, छान एकजीव झालेत. आता हे मिश्रण या बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर या मिश्रणामध्ये अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हाताने हे मिश्रण असं दाबून दाबूनच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग मिश्रणाला बाइंडिंग छान येईल आणि लाडू पण पटापट वळले जातील. आणि हे तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू बनवत असताना तुपाची गरज बिलकुल लागत नाही, कारण शेंगदाण्यामध्ये आणि तिळामध्ये तेलाचं प्रमाण असतंच, शिवाय गुळाचा चिकटपणा यामुळे हे लाडू अगदी व्यवस्थित बांधले जातात. तर पहा, इथे मी एक लाडू बनवून सुद्धा घेतलेला आहे. अगदी चटकन लाडू वळला गेला, कारण या मिश्रणाला बाइंडिंग छान आलेलं आहे. पण जर का मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर यामध्ये एक चमचाभर तूप टाकलं तरीही चालेल. पण जसं आपण हा लाडू वळवत जातो ना, तसतसं या मिश्रणाला तेल सुटत जातं आणि लाडू अगदी व्यवस्थित बांधला जातो. शिवाय लाडूला चमक पण छान येते. तर पहा, अगदी एका हातानेच हा लाडू मी बनवून घेतलेला आहे. आणि जसजसा मी हा लाडू वळवत जाते तसतसं या लाडूला तेल सुटत आहे आणि लाडूला चमक पण छान येते आणि लाडूसुद्धा छान गोल गरगरीत बनून तयार होतोय.
पहा किती मस्तपैकी लाडू बनवून तयार झालाय. आणि यावर छोटे छोटे तीळसुद्धा छान दिसत आहेत. पहा किती मस्तपैकी लाडू बनवून तयार झालाय. आणखीन एक बनवून दाखवते. अगदीच मिश्रण कोरडं वाटत असेल ना तर चमचाभर तूप टाका, म्हणजे मग लाडूला बाइंडिंग छान येईल आणि लाडू अगदी व्यवस्थित वळला जाईल. पण मला इथे बिलकुल तुपाची गरज लागलेली नाहीये. तर पहा हा आपला दुसरा लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित आणि चटकन वळला गेला. पहा किती मस्तपैकी लाडू बनवून तयार झालाय. आणि आता अशाच पद्धतीने या सर्व मिश्रणाचे मी लाडू पटापट बनवून घेते.
तर पहा इथे मी आपले तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्तपैकी हे लाडू बनवून तयार झालेत. हे पहा छान गोल गरगरीत हे लाडू बनवून तयार झालेत आणि चमक पण लाडूला खूप सुंदर आलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आपण जेवढं या लाडूला हातावर असं गोल गोल फिरून घेऊ ना तेवढी या लाडूला चमक येत जाते. हे पहा एक लाडू मी तुम्हाला मोडून दाखवते. पहा छान खमंग खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळतील असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला साधे, सोपे आणि झटपट बनवून तयार होणारे तिळगुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.